नमस्कार मित्रांनो, मराठा समाजासाठी हैदराबाद गॅझेट लागू केल्याचा एक GR Fadnavis सरकारने काढला आणि आता या GR विरुद्ध आम्ही कोर्टात जाऊ, आम्ही आंदोलन करू, आम्ही मुंबई जाम करू अशा प्रकारच्या वल्गना काही स्वतःला तथाकथित म्हणून घेणारे OBC नेते हे धमक्या देत आहेत. देवेंद्र फडणवीसांनी वारंवार सांगितलेलं आहे की या GRमुळे OBCंच्या आरक्षणाला कुठलाही धक्का लागलेला नाही, परंतु वारंवार OBC आणि मराठा वाद निर्माण करण्याचं काम काही लोक करतायत आणि ते स्वतःला OBCंचे नेते म्हणून घेतात. स्वतःच्या जातीचंही भलं करू न शकणारे स्वतःला OBC नेते म्हणवतात. मग हे खरंच OBCंचे नेते आहेत का? हे OBCंचे म्होरके आहेत का? आणि जर हे नसतील तर OBCंचा खरा म्होरक्या नेमका आहे तरी कोण? OBCंचा तारणहार नेमका कोण आहे? OBCंना अडचणीतून बाहेर कोण काढू शकतं? याबद्दल सविस्तर चर्चा आपल्याला आजच्या या व्हिडिओमध्ये करायची आहे. नेमका OBCंचा म्होरक्या कोण? चला तर सुरू करूया. नमस्कार, मी डॉक्टर महेश, आपण बघत आहात गोष्ट छोटी पण डोंगरा एवढी. तर मित्रांनो, एकूणच महाराष्ट्रामध्ये सध्या जातीय राजकारण हे चांगलंच तापलेलं दिसतंय. त्याचं कारणही तसं आहे. मागास असलेला मराठा समाज औद्योगिकरणाच्या पार्श्वभूमीवरती शिक्षणामध्ये मागे पडला, नोकऱ्यांमध्ये मागे पडला आणि त्याला आरक्षण नसल्यामुळे हा समाज आता रस्त्यावरती उतरला. गेली कित्येक वर्ष मराठा समाजाने आरक्षणासाठी लढा दिलेला आहे. तब्बल 35 वर्षांचा इतिहास या आरक्षणाच्या लढ्याला आहे आणि आत्ता कुठेतरी जाऊन मराठा समाजाच्या पदरी काहीतरी पडलेला आहे. परंतु याच्या विरोधामध्ये की मराठा हे कसे OBC विरोधी आहेत, मराठ्यांना आरक्षण दिलं तर कसं OBCंच्या लेकरा बाळांचं नुकसान होणार आहे, असं एक चित्र, एक नॅरेटिव्ह सेट करण्यात येत आहे आणि स्वतःची राजकीय पोळी भाजण्याचं काम या माध्यमातून होत आहे. मग हे नेमके कोण आहेत आणि हे खरंच OBCंचे म्होरके आहेत का, आणि जर हे नसतील तर कोण, याबद्दल आपल्याला बघायचंय. आता सध्या OBCंचा तारणहार असं स्वतःला म्हणवणारा, समाज माध्यमांमध्ये OBCंचा म्होरक्या असं म्हणून मिरवणारे सगळ्यात आघाडीवरती आहे ते म्हणजे आहेत प्राध्यापक लक्ष्मण हाके. अर्थात हे नेमक्या कोणत्या महाविद्यालयामध्ये, कोणत्या विद्यापीठामध्ये प्राध्यापक आहे हा अवघ्या महाराष्ट्राला पडलेला प्रश्न आणि ते सध्या तरी कुठेही काम करत नाही.
समाजाच्या नावाने राजकीय पोळी भाजण्याचा, राजकीय पोळी का म्हणतो आपण, कारण लक्ष्मण हाके यांची राजकीय महत्वाकांक्षा ही काही लपून राहिलेली नाही. सामाजिक नेता आपण मनोज जरांगे पाटील यांना म्हणू शकतो. त्याचं कारण तसं आहे, कारण मनोज जरांगे पाटील यांनी कुठली निवडणूक लढवलेली नाही, मनोज जरांगे पाटील यांनी कुठली राजकीय महत्वाकांक्षा बाळगलेली नाही, मनोज जरांगे पाटील यांनी कधी कोणाकडे महामंडळ, एखादं मंडळ किंवा विधान परिषद मागितलेली नाही. त्याच्यामुळे यांना आपण सामाजिक नेता म्हणू शकतो. ज्यांना राजकीय महत्वाकांक्षा आहे ते राजकीय नेते असतात, ते सामाजिक नेते असू शकत नाही. त्याच्यामुळे प्राध्यापक लक्ष्मण हाके, ज्यांचे प्राध्यापक कुठे आहेत हे अजूनही सिद्ध झालेलं नाही, असे हे लक्ष्मण हाके निवडणुकीमध्ये उभे राहिले, डिपॉझिट जप्त झालं आणि आता ते ओबीसींच्या राजकारणामध्ये तोंड मारू बघत आहेत. आता हे लक्ष्मण हाके स्वतः धनगर समाजातून येतात आणि धनगर समाजामध्येच यांच्याबद्दल मोठा रोष आहे, कारण ज्या ओबीसीच्या आरक्षणासाठी ते लढतायत तिथेच धनगर समाज हा भारतभरामध्ये ST कॅटेगरीमध्ये येतो आणि महाराष्ट्रामध्ये मात्र तो OBC मध्ये येतो. आणि धनगर समाजाची स्वतःची एक लढाई चाललेली आहे ST प्रवर्गामध्ये समाविष्ट करा म्हणून, आणि इकडे लक्ष्मण हाके ढुंकूनही बघत नाही. धनगर समाजातील तरुणाचे खून होतात त्यावेळेस लक्ष्मण हाके यांच्या तोंडातून एक शब्द बाहेर पडत नाही आणि असे हे लक्ष्मण हाके स्वतःला ओबीसींचा म्होरक्या समजून घेतात. आता ओबीसी समाजाबद्दल एक महत्त्वाची गोष्ट ही आहे की ओबीसी म्हणजे 18 पगड जाती आपण ज्यांना म्हणतो, यांनी गावं तयार करण्यामध्ये मोठा वाटा घेतलेला आहे. ओबीसी समाज हा नेहमी कष्टकरी समाज आहे, काम करणारा समाज आहे. ओबीसी समाज हा स्वतःची बुद्धिमत्ता असलेला, परंतु कालोघामध्ये जातीची जी उतरंड होती त्यामध्ये मागे पडलेला समाज आहे. परंतु ओबीसी समाज हा कधीही कोणाच्या भिकेवरती जगणारा समाज नाही. ओबीसी समाज हा कष्ट न करता जगणारा समाज नाही, तर ओबीसी समाज हा प्रचंड कष्ट करणारा लढवय्या समाज आहे. परंतु याच ओबीसींचा नेता कुठलाही कामधंदा न करता पोट भरणारा कसा असू शकतो? या कष्टकरी कामगार असणाऱ्या ओबीसी समाजाचा, लढवय्या ओबीसी समाजाचा नेता हा दलाल कसा असू शकतो? या कष्टकरी समाजाचा नेता हा सुपारीबाज कसा असू शकतो? हा प्रश्न खरं तर लक्ष्मण हाकेंना विचारण्याची वेळ आता आलेली आहे. कुठलंही काम करायचं म्हणजे कित्येक वेळा ते कोणाकडून मटण खातात, कुठे दारू पितात, हे सगळे व्हिडिओ समाज माध्यमांमध्ये उपलब्ध आहेत.
जो व्यक्ती मोक्का अंतर्गत सध्या जेलमध्ये आहे त्याचं मटण खाणारे लक्ष्मण हाके हे ओबीसींचे नेते कसे होऊ शकता आणि खरंच ओबीसी समाज यांना मान्यता देईल का? हा प्रश्न खरं तर लक्ष्मण हाकेंनी एकदा आरशामध्ये उभं राहून विचारला पाहिजे स्वतःला. आणि ते स्वतःला ओबीसींचा म्होरक्या समजताय, जे कधीही असू शकत नाही. ओबीसी समाजामध्ये, ओबीसी प्रवर्गामध्ये आज 350 जाती आहेत आणि प्रत्येक जात ही स्वकष्टाने मोठी झालेली जात आहे. प्रत्येक जातीची स्वतःची कामाची एक ओळख त्यांनी आजपर्यंत इतिहासामध्ये निर्माण केलेली आहे. ओबीसी समाज हा कुठल्या दलालाचा, सुपारीबाज नेत्याचा कधीही होऊ शकत नाही आणि त्याच्यामुळे लक्ष्मण हाके हे ओबीसींचे म्होरक्या असू शकत नाही. दुसऱ्या क्रमांकाला ओबीसींचा नेता समजणारे आहेत सन्माननीय मंत्री महोदय छगन भुजबळ. एकदा मंत्रिपदाची शपथ घेतली की तो कुठल्या जातीचा, प्रवर्गाचा असू शकत नाही, परंतु याचा विसर छगन भुजबळांना पडलेला दिसतोय. जातीच्या नावाने माती खाणारा नेता आपण ज्याला म्हणतो, जातीचं नाव घ्यायचं, त्या नाव घेण्यातून स्वतःची सत्ता मिळवायची, त्या सत्तेतून भ्रष्टाचार करायचा, भ्रष्टाचारातून संपत्ती मिळवायची, ती संपत्ती स्वतःच्या कुटुंबामध्ये न्यायची, अशा प्रकारचा ट्रेंड सेट करणारे सन्माननीय छगन भुजबळ साहेब. त्याच्यामुळे जातीतून संपत्ती असं एक प्रकारचा मार्ग त्यांनी तयार केलाय. म्हणजे जातीतून सत्ता, सत्तेतून संपत्ती. जातीचं भलं नाही आणि संपत्ती कमवण्याबद्दल आम्हाला काही म्हणायचं नाहीये, परंतु भ्रष्टाचारातून मिळवलेली संपत्ती आणि असा भ्रष्टाचारी जेलमध्ये राहिलेला हा ओबीसींचा नेता कदापि होऊ शकत नाही. या महाराष्ट्रामध्ये, या भारतामध्ये ओबीसी समाजाची ओळख म्हणजे नवनिर्माण करणारा समाज अशी आहे. ओबीसी समाज हा निर्माता आहे. या समाजामध्ये इतक्या जाती आहेत, त्याच्यामध्ये कुंभार असतील, लोहार असतील, सोनार असतील, सुतार असतील, इतक्या वेगवेगळ्या जाती आहे. या जाती निर्मात्या असणाऱ्या जाती आहे आणि त्यांचा नेता असा भ्रष्ट असू शकत नाही. या जातींनी एक वेळ पोटाला चिमटे घेतले असतील, परंतु आपल्या कष्टातून, आपल्या कामातून, आपल्या घामातून या देशाला निर्माण करण्याचं कार्य केलेलं आहे. आणि हे काही मागील 50-50 वर्षातली गोष्ट नाहीये, तर हजारो वर्षांचा इतिहास या समाजाला आहे. हजारो वर्ष या भारत निर्माणामध्ये या जातींनी दिलेले आहेत. त्याच्यामुळे ओबीसी प्रवर्ग, ओबीसी समाजातील या 350 जाती कुठल्या तरी भ्रष्टाचारी माती खाणाऱ्या नेत्याच्या कधीही होऊ शकत नाही.
ओबीसींचा नेता हा कष्टकरी असला पाहिजे, ओबीसींचा नेता हा प्रामाणिक असला पाहिजे, ओबीसींचा नेता हा निर्माण करणारा असला पाहिजे. ओबीसींचा नेता समाजांमध्ये फूट पाडणारा असू शकत नाही. ओबीसी समाज गावगाड्यामध्ये राहतो आणि हा समाज सगळ्यांसोबत मिळून मिसळून राहणारा समाज आहे. तो जातींमध्ये फूट पाडणारा समाज असू शकत नाही. गावाकडे तुम्ही आजही जाऊन बघा, सगळ्यात जास्त कष्ट करणारा समाज कोणता आहे तर तो ओबीसी आहे. वेगवेगळे काम करणे, वेगवेगळ्या पद्धतीची शेती करणे, अशा प्रकारचं काम हे लोक करतात, कष्टाने पैसा कमवतात. हे नालायक धंदे करणारे, दलाली करणारे, भ्रष्टाचार करणारे ओबीसींचे नेते कधी होऊ शकत नाही. याच्यानंतर पुढे नाव येतं विजय वडेट्टीवार साहेबांचं. विजय वडेट्टीवार साहेबांना जेव्हा जेव्हा राजकारण आठवतं तेव्हा तेव्हाच ओबीसी आठवतो. एका बाजूला दुटप्पी भूमिका घ्यायची, एका बाजूला म्हणायचं मराठ्यांना न्याय द्या आणि दुसऱ्या बाजूला म्हणायचं मराठ्यांना न्याय का दिला ओबीसींना डावलून. म्हणजे विजय वडेट्टीवार यांना आजही कन्फ्युजन आहे, आपण नेमकी बाजू कोणाची घ्यायची. कारण ते ज्या पक्षामध्ये आहेत, ज्या पक्षाची धुनी भांडी ते करतात, तो पक्षाचीच अजून म्हणजे डिरेक्शन क्लिअर नाही आहे आरक्षणाबाबतची. त्याच्यामुळे विजय वडेट्टीवार तर ओबीसींचे कधी असूच शकत नाही आणि त्यांना आजपर्यंत कधी कोणी ओबीसी नेता मानलेला नाही आहे. त्याच्यानंतर येतात प्रकाश आंबेडकर साहेब. प्रकाश आंबेडकर हे या देशाचे घटना निर्माण करणारे, घटना लिहिणारे डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांचे वंशज आहेत, यांचे वारस आहेत. आणि त्यामुळे प्रकाश आंबेडकरांबद्दल एक वेगळा रिस्पेक्ट या राज्यामध्ये, या देशामध्ये आहे. कारण या देशाला निर्माण करण्यामध्ये ज्यांचा सिंहाचा वाटा आहे त्या डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचे नातू आहेत. त्याच्यामुळे प्रकाश आंबेडकर कधीतरी ओबीसींची मोठ बांधण्याचा प्रयत्न करतात, परंतु राजकारणामध्ये त्यांची असलेली धरसोड प्रवृत्ती जी आहे, म्हणजे कधी काळी प्रकाश आंबेडकर साहेब हे भाजपसोबत होते, आज ते भाजपच्या विरोधात आहे. आज त्यांना भाजप आणि RSS हे मनुवादी वाटतात, परंतु कधी काळी भारिप बहुजन महासंघ हा जो त्यांचा पक्ष होता हा भाजपच्या अलायन्समध्ये होता. आणि याच प्रकाश आंबेडकरांना आम्ही डॉक्टर म्हणजे बाळासाहेब ठाकरे असतील, भाजपचे गोपीनाथ मुंडे साहेब असतील, प्रकाश महाजन असतील, यांच्यासोबत सभेमध्ये भाषण करताना आम्ही यांना बघितलेलं आहे. त्याच्यामुळे राजकारणामधली एक धरसोड प्रवृत्ती कुठेतरी प्रकाश आंबेडकरांची असल्यामुळे, कुठेतरी दीनदलितांना प्रकाश आंबेडकरांची जास्त गरज असल्यामुळे प्रकाश आंबेडकरांची जी भूमिका आहे आज ओबीसींबद्दलची, ती भूमिका कितीही स्वागत करण्यासारखी असली आणि त्यांची भूमिका ही कितीही प्रामाणिक असली तरी सुद्धा प्रकाश आंबेडकरांची राजकीय जी काही भूमिका आहे ती बऱ्याचदा बदलताना आपण बघितली आणि त्याच्यामुळे प्रकाश आंबेडकर हे फक्त ओबीसींचे असू शकत नाही. प्रकाश आंबेडकर हे डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचे नातू आहेत, ते प्रचंड अभ्यासू आहेत, विचारी आहेत. त्याच्यामुळे प्रकाश आंबेडकर हे कुठल्या प्रवर्गाचे नाही, तर प्रकाश आंबेडकर हे SC समाजाचे आहेत, ST समाजाचे आहेत, ओबीसींचेही आहेत, मराठ्यांचे आहेत आणि ओपन कॅटेगरीचे सुद्धा आहेत. त्याच्यामुळे प्रकाश आंबेडकर हे कुठल्या कॅटेगरीसाठी बांधील असू शकत नाही, कारण ते नेतृत्व मोठं आहे, ते अभ्यासू आहे, ते विचारी आहे आणि त्यांना वारसा लाभलेला आहे. जसं छत्रपती शिवाजी महाराज हे कुठल्या एका जातीचे नव्हते, तसेच डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर सुद्धा हे कुठल्या एका जातीचे नव्हते. जसे छत्रपती शिवाजी महाराजांचे वंशज हे कुठल्या एका समाजाचे असू शकत नाही, तसे प्रकाश आंबेडकर सुद्धा हे कुठल्या एका प्रवर्गाचे समाजाचे असू शकत नाही. त्याच्यामुळे ते ओबीसींचे म्होरके होऊ शकत नाही, ते समस्त समाजाचे आहेत. त्याच्यानंतर नंबर येतो धनंजय मुंडे आणि पंकजा मुंडे यांचा. परंतु धनंजय मुंडे आणि पंकजा मुंडे यांनी बीड जिल्ह्याच्या राजकारणामध्ये इतकं डोकं घातलेलं आहे की वंजारी समाज आणि मराठा यांच्यामधला जो वाद आहे यातून हे मुंडे बंधू भगिनी बाहेरच येत नाहीत कधी. आणि त्यांना त्या बीड जिल्ह्याचं राजकारण इतकं अतीव प्रिय आहे, त्याच्यामुळे समस्त ओबीसींचा नेता बनण्यासाठी त्यांना पहिले वंजारींचा नेता ही ओळख मिटवावी लागेल. समस्त ओबीसी ज्याच्यामध्ये कुणबी मराठा, मराठा कुणबी, लेवा पाटीदार कुणबी हे सुद्धा येतात आणि आज ज्या मराठ्यांच्या कुणबी नोंदी सापडताय हे सुद्धा ओबीसीच आहे. त्याच्यामुळे त्यांना त्या समाजातून बाहेर आल्याशिवाय ओबीसी नेता ही ओळख भेटू शकत नाही. त्याच्यामुळे आज ओबीसींचा म्होरक्या कोण याच्यामध्ये प्रचंड कन्फ्युजन आहे. लक्ष्मण हाके, छगन भुजबळ, प्रकाश आंबेडकर, त्याच्यानंतर विजय वडेट्टीवार, धनंजय मुंडे, पंकजा मुंडे यांच्यापैकी आज समग्र ओबीसींचा नेता म्हणावा असा एकही सध्या तरी दिसत नाही. परंतु समग्र ओबीसींचा विचार करणारा एक व्यक्ती या महाराष्ट्रामध्ये आहे आणि ते म्हणजे देवेंद्र फडणवीस. देवेंद्र फडणवीस साहेबांनी वारंवार सांगितलेलं आहे की आमचा डीएनएच ओबीसी आहे. त्यांनी मराठा समाजाला देत असताना ओबीसी समाजावरती कुठल्याही प्रकारचा अन्याय होणार नाही याचा पूर्ण विचार केला. त्यांनी जो हैदराबाद गॅझेटसाठी जो GR काढला त्या GR मध्ये सरसकट मराठा अशी मनोज जरांगे पाटलांची मागणी होती, परंतु ती मागणी पूर्ण करायची नाही म्हणून देवेंद्र फडणवीस साहेबांनी सुरुवातीला आंदोलनावरती दुर्लक्ष केलं, आंदोलकांचे मुंबईमध्ये हाल केले, मीडियाचा वापर केला आंदोलनाची बदनामी करण्यासाठी, कोर्टाला मध्ये आणलं या आंदोलनाला संपवण्यासाठी आणि या सगळ्या गोष्टींवरतून मनोज जरांगे पाटलांवरती एक दबाव निर्माण केला आणि या दबावातून जो GR Devendra फडणवीसांनी ओबीसींना धक्का न लावता मराठ्यांचं काहीतरी कल्याण व्हावं अशा प्रकारचा GR आणला आणि त्या दबावामध्ये मनोज जरांगे पाटलांना तो GR स्वीकारावा लागला. कारण बचेंगे तो और भी लढेंगे ही मराठ्यांची नीती आहे इतिहासामध्ये. आणि मनोज जरांगे पाटलांनी विचार केला की जर आपण हा GR जर स्वीकारला नाही तर मराठ्यांच्या हाती काही लागणार नाही आणि कोर्टाचा अवमान करता येणार नाही, कारण मराठा समाज हा कायद्याला मानणारा, घटनेला मानणारा मराठा समाज आहे. त्याच्यामुळे मराठ्यांचं हे आंदोलन मिटवावं लागणारच आहे आणि ते मिटवताना काहीतरी मराठ्यांच्या पदरी जर पडत असेल तर आपण नव्या ताकदीने पुन्हा लढू, परंतु आज हे स्वीकारू. त्याच्यामुळे देवेंद्र फडणवीस यांनी समस्त ओबीसी समाजाचं कल्याण करत असताना मराठ्यांकडे दुर्लक्ष केलं नाही आणि मराठ्यांना देत असताना ओबीसींचं नुकसान केलं नाही. त्याच्यामुळे ओबीसींचा खरा म्होरक्या आज जर महाराष्ट्रात जर कोणी असेल तर ते देवेंद्र फडणवीसच आहे. आणि ही संधी शरद पवारांनाही मिळालेली होती, परंतु शरद पवारांनी काय केलं, एका समाजाला देत असताना बाकीच्या सगळ्या समाजाच्या मुंडक्यावर पाय देण्याचं काम केलं. ओबीसीला आरक्षण देत असताना 50% मर्यादा संपवण्याचं पाप सन्माननीय शरद पवार साहेबांनी 1994 मध्ये केलं. जर त्यावेळेस देवेंद्र फडणवीसांसारखा अभ्यासू, चाणाक्ष आणि चतुर नेता जर गादीवर असता तर कदाचित महाराष्ट्रामध्ये आज जे जातीय वितुष्ट निर्माण झालेलं आहे ते कधीही झालं नसतं. त्यामुळे ओबीसींचा म्होरक्या एकच, ते म्हणजे देवा भाऊ. आणि इतर एका एका जातीपुरते असणारे, जातीचा स्वार्थ बघणारे आणि त्या स्वार्थातून स्वतः संपत्ती कमवणारे, भ्रष्टाचार करणारे, दलाली करणारे हे कधीही ओबीसींचे म्होरके होऊ शकत नाही. कारण ओबीसी समाज हा प्रचंड कष्ट करणारा, अभ्यासू, विचारी आणि स्वतःची बुद्धी असणारा समाज आहे. आणि त्यामुळे येणाऱ्या काळामध्ये आझाद मैदानावरती आंदोलन झालं जरी तरी त्या आंदोलनाचा म्होरक्या यापैकी एकही चेहरा होऊ शकत नाही, ते फक्त देवेंद्र फडणवीस असू शकतात. हा व्हिडिओ जर तुम्हाला माहितीपूर्ण, अभ्यासपूर्ण जर वाटला असेल तर हा व्हिडिओ जास्तीत जास्त लोकांपर्यंत पोहोचवणं हे आपलं काम आहे. या व्हिडिओला लाईक आणि शेअर करा आणि अजूनही जर आपण आमचं हे चॅनल जर सबस्क्राईब केलं नसेल तर या चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. धन्यवाद.